नमस्कार मित्रांनो, मी सूरज मुख्य तुमचं Farming Babaji चॅनलवरती स्वागत करतो. तर आत्ता माझ्या मागं बघता ही Poultry आहे आणि याच्यामध्ये पूर्णपणे गावरानचं संगोपन केलं जातं. म्हणजे गावरान म्हणजे प्युअर गावरान नाही आहे, सुधारित गावरान. त्यामध्ये कावेरी, DP cross ह्या जाती आहेत. यांनी जेव्हा सुरुवात केली होती खूप छोट्यातनं सुरुवात केली होती, अनुभव नव्हता, बॅकग्राऊंड नव्हतं Poultryचं काय, हळूहळू अनुभवातून शिकले आणि खूप मोठ्या लेवलवरती नेऊन ठेवलं. आता खूप मोठं शेड बांधलेलं आहे यांनी. त्याचबरोबर यांचं स्वतःचं कटिंगचं सेंटरचं दुकान पण आहे. इतका मोठा अनुभव आहे, कसं शून्यातून निर्माण केलं आणि हळूहळू वाढवत चालले, स्वतःचं कटिंगचं सेंटर उभं केलं. अजूनही बाकीच्या दुकानांना सप्लाय पण करतात आणि फक्त गावरांचं संगोपन करतात, बाकी काही नाही. जो कोणी नवीन चालू करणार आहे त्यांनी कशा प्रकारे चालू केलं पाहिजे, त्यांनी हळूहळू मार्केटिंग कसं केलं पाहिजे, Poultry व्यवसायामध्ये खास करून सुधारित गावरांमध्ये कशा प्रकारे सक्सेसफुल होऊ शकतो, ह्या गोष्टीवरती आपला भर राहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. त्यांचं Poultry कशी आहे ते मी दाखवतो. हे पहा, इथनं इथपर्यंत खूप मोठी Poultry आहे. जसं आपण आतमध्ये जाऊ, हे खाद्य ठेवायला जागा आहे आणि वेगवेगळे गाळे तयार केले आहेत त्यांनी. असे इकडं हे असे असे 6 गाळे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि इकडं फिडिंग चालू झालं आहे. सर, आपली एक ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव राहुल दिगंबर भांदुर्गे. 7000 स्क्वेअर फीटचं शेड आहे आपलं. रुंदीला 30 फूट, लांबीला 240 फुटाचं शेड आहे आपलं. त्याच्यामध्ये आपण 6 कंपार्टमेंट तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये हजार हजार पक्षी ठेवतो नाही का. 6 कंपार्टमेंटमध्ये 4 कंपार्टमेंट मोठे आहेत आणि 2 कंपार्टमेंट छोटे आहेत आपले.
हे याच्या आधी मला एक विचारायचं आहे की तुम्ही Poultryमध्ये यायच्या अगोदर काय करत होता, कधी Poultryमध्ये आलात आणि कशा प्रकारे सुरुवात केली?
Poultryमध्ये येण्याच्या आधी मी विविध कंपन्यांमध्ये कामाला होतो, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये. त्या कंपन्यांमध्ये काम केल्यानंतर मला एक स्वतःचा काही व्यवसाय चालू करायचा होता. व्यवसाय असा करायचा होता की जेणेकरून मला गावाकडे राहता येईल नाही का. हा माझी प्राथमिकता होती की गावाकडे आपण राहू, चांगल्या नैसर्गिक याच्यात राहून काही काम करता येईल. तर त्याच्याकरता मी गोट Farming वगैरे निवडलं होतं. पण समोर गोट Farmingला मी जिथं जागा निवडली होती तिथं पाण्याची कमतरता होती. मग तिथं काय करू शकतो आपण याचे ग्रामीण भागात चर्चा केल्यानंतर मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही कुक्कुटपालन करू शकतात. ते कुक्कुटपालन काय आहे एक्झॅक्टली हे मी विविध शेडवर जाऊन बघितलं, त्याचा अभ्यास केला, ती व्यवसायाची कसं चालतो हा व्यवसाय याच्या वेगवेगळ्या लोकांना जाऊन माहिती घेतली. हे सगळं माहिती घेतल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की गावरान हा जो पक्षी आहे किंवा देशी पक्षी जे आहे, सुधारित पक्षी, हा चवीला चांगला आहे, याचं मार्केट आपल्या स्वतःच्या हातामध्ये आहे, हा पक्षी आपण स्वतः विकू शकतो, याचा दर आपण ठरवू शकतो. तर मी म्हटलं आपण याच्यामध्ये काम करूया.
किती साली तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आलात?
2018 साली आपण याच्यामध्ये आलो. त्यावेळेस माझं शेड छोटं होतं. आपण 100-200 पक्ष्यांसाठीच आपण शेड बांधलं होतं.
म्हणजे फक्त अनुभवासाठी केलं होतं आपण.
हां, म्हणजे सुरुवातीला मोठं करायचं असं काही विचार नव्हता.
हम्म.
मी एक बघितलं होतं की चला आपण एक आलोच आहोत गावाकडे राहायला जॉब सोडून, तर मग विचार केला की चला एक छोटं करून बघण्यात काय हरकत आहे नाही का.
हम्म. हम्म.
तर मग मी 100 पक्षी आणून केलं. तर 100 पक्ष्यांमध्ये मला सगळे माझे अनुभव जो आला तो मी लिहित गेलो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही जे काही तुमचे अनुभव आहेत ते तुमचे लिहिणं गरजेचं आहे की मी काय करतोय, कसं करतोय, त्याची नोंद ठेवणं फार गरजेचं आहे. नोंद ठेवल्यामुळे काय होतं की काय आपलं चुकलं होतं ते आपल्या लक्षात येतं, पुढच्या गोष्टीमध्ये आपण त्याच्या सुधारणा करू शकतो.
हम्म. मग त्यामध्ये हळूहळू वाढवत गेले तुम्ही.
हां, मग त्याच्यामध्ये मला जेव्हा जाणवलं की अरे हां, याच्यामध्ये आपण करू शकतो, हे आपल्याला जमू शकतं, हे आपल्याला आवड आहे, आपण हे करू शकतो. कारण प्रत्येकालाच हा व्यवसाय आवडेल असं काही नाही आहे.
हम्म.
कारण मला प्राणी सांभाळायचा असं काय किंवा Kombdi सांभाळायचा असा अनुभव नव्हता.
शहरात बसून जेव्हा नोकरी करतो तेव्हा खूप चांगलं वाटतं का गावाला राहिलं पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे. पण जेव्हा ॲक्च्युली गावाला येतो तेव्हा आपल्याला नक्की आवडते का, इतके कष्ट आहे ते करता येतं का, ते पाहिलं पाहिजे ना आधी.
खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर का ग्रामीण म्हणजे गावाकडे तुम्ही जर का राहू शकत असाल, काही गोष्टी तुमच्या तुम्हाला कमी करून तुम्ही जर का राहू शकत असाल नाही का, तर तुम्ही राहणं फार गरजेचं आहे नाही का.
हम्म.
आधी दुसरं शेड होतं आपलं, हे शेड बांधून आपल्याला आता 1.5 वर्ष झाले नाही का.
हम्म. हे 150. आता याच्यामध्ये तुम्ही कप्पे केलेत, 6 कप्पे केलेत वेगवेगळे, किती बाय कितीचे कप्पे आहेत?
पहिले जे 2 कप्पे आहेत आपले ते 30 बाय 20चे आहेत. जेव्हा पक्षी आपल्याला कमी प्रमाणात ठेवायचा असतो त्यावेळेस आपण तिथे ठेवतो.
हम्म.
आणि जे दुसरे जे कप्पा आपला आहे हा 40 बाय 30 फुटाचा आहे नाही का.
हम्म. हम्म.
असे आपले 4 कप्पे आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण ही मोकळी जागा ठेवली आहे फीड ठेवण्यासाठी.
हे 1200 स्क्वेअर फूट आणि 600 स्क्वेअर फूट अशा प्रकारचे कप्पे आहेत.
हो, अशा प्रकारचे.
हे कप्पे बनवण्याचं कारण काय?
कप्पे बनवण्याचं महत्त्वाचं कारण जे आहे की गावरानचा पक्षी हा चंचल आहे, इकडून तिकडे जातो. दुसरी गोष्ट अशी आहे की कप्पे बनवल्यामुळे मला विविध बॅचेस घेता येतात याच्यामध्ये.
वेगवेगळे बॅचेस घेतल्याने तुमचा काय फायदा आहे?
तर कसं होतं की मी स्वतः विक्री करतो हा पक्षी.
म्हणजे स्वतः आपलं कटिंगचं सेंटर आहे तिथं जातं.
हा, माझं स्वतःचं Chickenचं दुकान पण आहे आणि आपण हा स्वतः पक्षी मार्केटमध्ये जाऊन विकतो दुकानदारांना आपण होतो.
हम्म. म्हणजे आता दुसरी दुकान आहे त्यांना पण आपला माल सप्लाय होतो, ती कंटिन्युटी राहायला पाहिजे, त्यासाठी कप्पे केलेली.
हां हां, की आपला माल आपल्याला जरी दुसऱ्या फार्मरकडनं कधी एखाद्या वेळेस नाही मिळाला की आपण दुसऱ्यांचा पण घेऊन विकतो कधी कधी, पण जरी कधी नाही भेटला आपल्याला तर आपला स्वतःचा पक्षी आपल्याकडे असेल, आपण विकू शकू नाही का त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि मार्केटमध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा दुकानदारांची अपेक्षा असते की तुम्ही त्यांना रेग्युलर सप्लाय कराल म्हणून चांगला पक्षी.
हम्म. आता हे तुम्ही आता चालू केलंय ना, या आधी कसं करत होतं, विक्री व्यवस्थापन कसं होतं?
पहिल्यांदा आपण व्यापाऱ्यालाच पक्षी द्यायचो आणि व्यापाऱ्याच्या थ्रूच आपण पक्षी विकायचो.
हम्म. मग याच्यामध्ये कसं काय आलं तुम्ही?
ट्रेडिंगमध्ये आपण याच्याकरता आलो की जेणेकरून स्वतःचं मार्केट आपल्या हातामध्ये राहील. कधी काही या व्यवसायामध्ये चढ उतार होत राहतात. आपण जर का स्वतः विक्रीमध्ये असू तर आपल्याला काही अडचणी येत नाहीत, कुठं धावपळ होत नाही.
आणि 2 रुपये एक्स्ट्रा पण मिळतात ना?
2 रुपये एक्स्ट्रा पण आपल्याला भेटतात त्याच्यामध्ये.
कोणत्या कोणत्या जाती सांभाळता?
हा जो आपला आहे सुधारत गावरान, याला काही लोक कावेरी म्हणतात, काही लोक डीपी म्हणतात. डीपी शक्यतो जे म्हटलं जातं ते देशी पक्षी म्हणूनच आहे. ट्रेडर लोक याला डीपी म्हणतात, पण तुम्ही काहीच म्हणा, एकाच माणसाचे दोन नावं असू शकतात नाही का.
ज्यावेळेस कोणी सुरुवात करतो, आता तुम्ही इतकं मोठं शेड बांधलेलं आहे, तर कशा प्रकारे त्याने शेड बांधलं पाहिजे?
शेड बांधताना त्यांनी भौगोलिक परिस्थितीचा विचार केला गरजेचं आहे. शेडची जी उंची आहे ती चांगली ठेवा. सिमेंटचे पत्रे वापरा त्याच्यामध्ये, लोखंडी पत्रे.
एक साधारणतः किती उंची आहे याची मध्ये
मधी आपली एक 11 फुटाची उंची आहे नाही का, बाजूला 9 फुटाची उंची आहे नाही का.
आणि बाजूला 9 फूट आहे. हे 1200 स्क्वेअर फूटचं शेड आहे. आपण याच्यानुसार घेऊ.
हो,
याच्यामध्ये पक्षी किती बसतो गावरांचा?
आपण याला याच्यामध्ये सीझन वाईज कमी जास्त करतो. शक्यतो थंडीमध्ये आपण त्याला 1200-1300 पक्षी ठेवतो याच्यामध्ये, एका स्क्वेअर फीटला एक पक्षी.
म्हणजे एका स्क्वेअर फूटला एक पक्षी एवढं.
आपण त्याच्यामध्ये 10% पक्षी एक्स्ट्रा आणतो याच्यामध्ये, कारण जेणेकरून तो ब्रुडिंग फेजमध्ये जरी काही मॉर्टॅलिटी झाली तर तो पुन्हा शेवटी मॅच होऊन जातो त्याच्यामध्ये.
किती टक्के मॉर्टॅलिटी होती
2% मॉर्टॅलिटी होते त्याच्यामध्ये ॲव्हरेज 2%.
ॲव्हरेजली? 1200 पक्ष्यांना किती ड्रिंकर लागतात, किती फीडर लागतात?
आपण काय केलंय की 1200 पक्ष्यांसाठी आपण 2 लाईन बनवल्या ड्रिंकरच्या. इकडं 9 पाण्याची भांडी, तिकडे 9 पाण्याची भांडी, तर 18 भांडी आपण केलेली आहे.
9 दुणे 18.
आणि खाद्याची भांडी आपण 30 लावतो याच्यामध्ये, 30 लावतो.
30.
जर का तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने जर का कमी पक्षी प्लेसमेंट केला तर जेवढा तुम्ही गर्दी कमी कराल तेवढा तुमचा पक्षी लवकर मोठा होणार आहे. कारण जेवढा पक्षावरती ताण कमी तेवढा पक्षी लवकर मोठा होणार आहे. हा आपला फ्लॉक आहे, आता हा विकला आपण नाही का,
हां, हे आता म्हणजे विक्री झालेली आहे याची.
हा याची विक्री झाली आहे. हा शेवटचा 200-250 पक्षी शिल्लक राहिला आहे हा, तर तो आता हा जाईल आज उद्यामध्ये नाही का.
हा किती दिवसाचा आहे आता?
आता हा पक्षी 82 ते 85 दिवसाचा पक्षी आहे आपला नाही का. तर हा फुल तयार झालेला आहे आज.
वजन काय निघतं यावं ॲव्हरेजली?
ॲव्हरेज तुमचा 1400 ग्रॅमचा पक्षी तयार होतो तुमचा.
बरं. आता जेव्हा पक्षी आपल्याकडे पहिल्या दिवशी येतो तो विक्रीपर्यंतचं त्याचं नियोजन कसं असतं? ब्रुडिंग, खाद्य नियोजन, लसीकरण.
पहिले 15 दिवसाचे ब्रुडिंग तुमचं फार महत्वाचं आहे. पक्षाला जी नैसर्गिक त्याची प्रतिकारशक्ती आहे ही अबाधित राहील याच्यासाठी फार गरजेचं आहे. कारण प्रतिकारशक्ती जेवढी तुम्ही चांगली ठेवाल तयार करते त्याच्यामध्ये तुम्ही त्याला EKRC औषध पाण्यामधून, पुन्हा स्ट्रेसवेल जे आहे, व्हिटॅमिन AD3 हे देणं सुरुवातीला 15 दिवस फार गरजेचं आहे. आणि स्वच्छ पाणी, ही औषधं नाही आहेत, ही पक्षाची मेडिसिन म्हणून तुम्ही नका, जसं आपल्याला एखादं जीवनसत्व गरजेचं आहे, ही जीवनसत्व आहेत, ही औषधं त्यांना म्हणून नाही आहेत.
ही औषधं चालतात. हां. म्हणजे हे पहिले 15 दिवस हे चालतात.
हा, जसं लहान बाळांना आपण जीवनसत्व व्हिटॅमिन डी देतो, जसं उन्हामध्ये कवळ्या उन्हात देतो, आता यांना काय कवळ्या उन्हात आपण ठेवू शकत नाही, म्हणून यांना आपण व्हिटॅमिन डी वगैरे देतो. त्यांची
आणि पक्षी आला का कप्प्यात, ह्याच कप्प्यात राहतो शेवटपर्यंत, विक्रीपर्यंत.
इथं आला की इथूनच शेवटपर्यंत राहतो. ब्रुडिंग आपण
म्हणजे 15 दिवस ब्रूडिंग करतो तेव्हा हीट किती देतो आपण?
ब्रुडिंग जी आहे टेम्परेचर सीझन वाईज चेंज करायचं.
टेम्परेचर किती राहतं?
साधारणतः पुस्तकात लिहिलं जातं टेम्परेचर 30 ठेवा वगैरे ठेवा, पण तुम्ही सीझन वाईज बघा की पक्षी मोकळा ढाकळा बसला पाहिजे. तुमचा पक्षी मोकळा ढाकळा खेळतोय म्हणजे तुमचं टेम्परेचर चांगलं आहे.
यांना लसीकरण किती करावे लागतात?
यांना लसीकरण जे आहेत तुम्ही यांना 4 वेळा लसीकरण करणं गरजेचं आहे. बरेचदा लोक 4 लसीकरणामध्ये फार महत्त्वाचं फार्मर विसरतात किंवा जे मिळत देत नाहीत. एक लासोटा वॅक्सिन द्यायचं चौथ्या दिवशी मी देतो, त्याच्यानंतर मी डोळ्यातून चौथ्या दिवशी मी लासोटा वॅक्सिन देतो.
कितव्या दिवसाला कोणते कोणते? काय डोळ्यात ना?
त्याच्यानंतर त्यांना मी पुन्हा 12व्या दिवशी पाण्यामधून लासोटा देतो. लासोटा आणि ND लासोटाबरोबर मी NDचं पण वॅक्सिन देतो.
12व्या दिवशी.
12व्या दिवशी पाण्यामधून ND plus IB, ND म्हणजेच लासोटा, IB म्हणजे इन्फेक्शियस ब्रॉन्कायटिस. बरेचदा फार्मर IBचं वॅक्सिन करत नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाची प्रतिकार क्षमता नसते. आणि IBचं वॅक्सिन मी म्हणतो उपलब्ध करून घेणं फार गरजेचं आहे. त्यांच्याकडनं ते स्टोरेजमध्ये ND plus IBचं vaccine मिळतं, ते जिथे कुठे मिळत असेल तिथून त्यांनी आणून पक्षी येण्याच्या आधीच त्यांच्याकडे ते वॅक्सिन त्यांच्याकडे घरी असलं पाहिजे.
12व्या दिवसाचं आपण लसीकरण केल्यानंतर नंतरचे 2 लसीकरण कधी, कितव्या दिवसाला आणि कोणते कोणते लसीकरण करतो?
स्टँडर्ड पुस्तकानुसार आहेत, पण आपण लासोटा जे वॅक्सिन जे आहे नाही का ते, हा लासोटा आणि IB vaccine मी पाण्यातून, हो 12 दिवसानंतर मी त्याला 18व्या दिवशी पण करतो आणि 30व्या दिवशी पण करतो.
तुम्ही कोणते करता? 12व्या दिवसानंतर केल्यानंतर
थोडे पैसे जास्त जातात, पण पक्षामध्ये जी इम्युनिटी जी आहे ती चांगली राहते.
परत तेच? हां.
किंवा एखादं तुमचं वॅक्सिन फेल जरी गेलं असेल, बरेचदा असं होतं की एखादा बॅक्टेरिया जर का लाईव्ह वॅक्सिनमधला किल झाला किंवा काय झालं तर तुम्ही वॅक्सिन 4 वेळा केल्यामुळे त्याची कुठल्या ना कुठल्या तरी वॅक्सिनमध्ये त्याची मिळतंच.
मिळतं ते.
पक्षाला जे तुम्ही मोकळा जेवढा पक्षी राहील, मोकळा खेळेल, दाटीरेटी अजिबात होता कामा नये. कारण जेवढं दाटीरेटी होईल, खाद्याची भांडी कमी पडतील, पाण्याची भांडी कमी पडेल, तुमचा पक्षी स्ट्रेसमध्ये जाणार आहे. स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर पक्षी परफॉर्म करणार नाही, वजन घेणार नाही, त्याला वेगवेगळे आजार येतील, मग तुम्हाला त्यांच्या औषधांवरती करावं लागेल. शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की त्याला वजन विकायचं आहे, पक्षी नाही विकायचं आहे. की मी 1000 पक्षी आणला म्हणजे माझा 1000 पक्षी विकला जाईल. 1000 मी 500 जरी पक्षी आणला तरी माझं वजन जास्त आली पाहिजे, हे त्यांचं महत्त्वाचं उद्देश असलं पाहिजे की मला एवढ्या किलोचा पक्षी विकायचा आहे, एवढी वजनं झाली पाहिजे. 1000 पक्षी आणला म्हणजे मला जास्त पैसे मिळतील असं नाही आहे. 700 पक्षीसुद्धा तुम्हाला 1000 पक्षाच्या तोडीचे वजन तयार करून देतील. आणि तो पक्षी तुमचा जेवढा लवकर तयार होईल तेवढं तुमच्या शेडमध्ये बॅक्टेरिया कमी येणार आहे, लोड कमी होणार आहे, पक्षी वजन चांगलं घेणार आहेत. एखादा आजार तुमच्या शेडमध्ये कमी आला तर तुमची साफ स्वच्छता, तुमचं मेडिसिनचा खर्च कमी होईल, पक्षी लवकर तयार होणार आहे. जो पक्षी तुमचा 75, 80 किंवा 100 दिवस घेणार आहे तो पक्षी तुमचा 7-8 दिवस अलीकडे तयार होणार आहे. तेवढीच तुमची वर्षभरातली तुमची सायकल जास्त होणार आहे, पक्षीची प्लेसमेंट तुमची वाढणार आहे.
हां.
आपण पहिले 15 दिवस त्याला ब्रॉयलरचं प्री स्टार्टर खाद्य खाऊ घालतो.
ब्रॉयलरचं देतो 15व्या दिवसानंतर.
हो, 15 दिवसानंतर गावरानचं स्टार्टरचं खाद्य येतं, तेच खाद्य मी शेवटपर्यंत देतो पक्ष्यांना.
स्टार्टरच
स्टार्टर देतो मी, फिनिशर नाही लावत त्याच्यामध्ये, स्टार्टरच देतो.
का नाही लावत?
माझ्यामते तेच फीड परफॉर्म चांगला देतो पक्षी नाही का.
तुमचा अनुभव तसा आहे.
हा माझा अनुभव असा की स्टार्टरचंच फीड जर का शेवटपर्यंत ठेवलं तर चांगलं आहे नाही का. आणि मला त्याच्याने पक्षाने रिझल्ट पण दिलेला आहे नाही का.
पण जरा महाग पडतं ना स्टार्टरचं खाद्य आहे ना.
खाद्य जरी महाग मिळत असेल किंवा वाटत असेल तरी सुद्धा तुमचा पक्षी परफॉर्मन्स देतो. जर जो पक्षी तुमचा 80 दिवसात तयार होणार असेल, जर का तुमचे 75 दिवसात तर ते तुमचं फीड वाचतच आहे ना, फीड वाचते, तुमचे पैसे खर्च कमी होते, कॉस्टिंग कमी होती तुमची नाही का त्या दिवसाची.
तेवढं दिवसाचं फीड वाचतं. म्हणजे म्हणजे हा पक्षी एक 75 दिवसात तुम्हाला विक्रीसाठी तयार होतो.
वा, एक पक्षी 1 किलोचं तयार होण्यासाठी 2 किलो 700 ग्रॅम तो खाद्य खातो. 2 किलो 700 ग्रॅम ते 900 ग्रॅमच्या दरम्यान
म्हणजे तुमच्या फार्मवरचा हा आहे.
फार्मवरचं. त्या हिशोबाने मग तुम्ही तर 1400 जेवढं तुम्ही पुढे पुढे जाल तसं तसं त्या हिशोबाने कॅल्क्युलेट करा नाही का.
आता तुम्ही सुधारित गावरांमध्ये उतरले तर आजकाल गावरांची पण तितकीच क्रेज, प्युअर गावरान. तर मग तुम्ही त्या प्युअर गावरांकडे का नाही वळले?
वास्तविक काय लोकांना गावरानवर काही माहितीच नाहीये, नुसतं बोलतात. RR नावाची ब्रीड नाही तरी सुद्धा लोक म्हणतात RR आहे. ॲक्च्युअली ती RIR आहे, रोड आयर्लंड रेड ब्रीड आहे.
हम्म.
तर चला ठीक आहे, तो एक विषय आपण बाजूला सोडू. वास्तविक भारतामध्ये गावरानच्या 48 जाती आहेत. त्या 48च्या 48 जाती लोकांना माहिती नाही आहेत. महाराष्ट्रातली जी पश्चिम महाराष्ट्रातली जी जात आहे ती आहे बसरा, तिचं नाव पण कोणाला कोणी ऐकलं पण नसेल, माझ्यामध्ये कुठल्या शेतकऱ्यांना पण माहिती नसेल, जे प्युअर गावरान मागतात त्यांना पण माहीत नसेल की आपल्याच जर का मुलाला आपण जर का वेगवेगळ्या नावाने हाक मारलं तर आपण जे हाक मारणार आहेत त्याच नावाने लोक पण हाक मारणार आहे.
हम्म.
तुम्ही RR म्हटलं तर बाहेरचं पण RRच म्हणणार आहे. गावरानच्या 48 जाती आहेत, सुधारित जाती ज्या आहेत त्या याच 48 जातींमधल्या चांगल्या पक्षी निवडून सुधारित पक्षी तयार करण्यात आलेले आहेत. हा काय कुठून बाहेरून आलेला पक्षी नाही.
तुमचं आता चिकनचं कटिंगचं सेंटर पण आहे तुमचं, दुकान. दुकानात प्युअर गावरांची मागणी आहे का?
प्युअर गावरान म्हणजे काय असतं, लोकांची एक मानसिकता की कडक पक्षी म्हणजे कापल्यानंतर कडक लागलं पाहिजे नाही का.
हम्म.
असं काही नाही. आता जर का पक्षी तुम्ही जर का मोकळा सोडला बाहेर तर तो कडकच होणार आहे नाही का, कुठलाही तुम्ही जर का याला बाहेर सोडला ना, हा जर का कडक झाला 4-5 महिन्याचा, कारण सर्वात शेवटी याला कुठले स्वतःचं खाद्य मिळवण्यासाठी मेहनत करणे, त्याचं शरीर पिळदार होणार, तो कडक होणार नाही का.
हम्म. कोणताही असो पक्षी तो तसा. हम्म. हम्म.
आज आपल्याकडे पक्षाला आपण चांगल्या पद्धतीचं खाद्य खाऊ घालतोय, त्यामुळे पक्षी लवकर तयार होते, त्याला जास्त प्रोटीन्स मिळतात, त्याला सोया मका वगैरे याचं संतुलित आहार भेटतोय, त्यामुळे पक्षी हे होतोय. एका जर का मुलाला जर का तुम्ही तालमीत घातला आणि त्याला जर का चांगलं खाऊ घातलं, त्यांनी चांगला व्यायाम केला तर तो तुम्हाला पिळदार शरीर असे दिसेल. आणि एखाद्याला जर का नुसतंच राबवला, त्याला अन्न खाऊ घातलं नाही तर तो तुम्हाला काही चांगला दिसणार नाही.
हम्म.
दोघं भावांमध्ये सुद्धा फरक दिसणार आहेत.
तर तुम्ही गावरांकडे का नाही वळले?
मार्केटमध्ये डिमांड नाही तितकी की तुमच्या इथं मार्केट नाही का तुमचं विजन वेगळं आहे, असं काय कारण?
काही सुधारित गावरान जो आहे तो काही वाईट नाही आहे ना. तुम्ही जर का प्युअर गावरानचं जे आहे पण त्याची जी कॉस्टिंग आहे, सर्वात शेवटी पक्षी हा खाण्यासाठी तयार होतो. तो खाण्यासाठी लोकांना चांगल्या पद्धतीचा पक्षी खायला भेटावा हा सुधारित गावरानमध्ये लोकांना पटकन मिळेल, दोन पैसे फार्मरला उरणार आहेत. नुसतं गावरान प्युअर गावरान जर का तुम्ही करत बसला तर त्याची लाईफ सायकल ही 4 महिन्याची आहे, त्याच्यामध्ये खर्च जास्त आहे आणि तुम्हाला तो ग्राहक मिळणार आहे की नाही याची सुद्धा तुम्ही बघणं गरजेचं आहे की ग्राहक माझ्याकडे आहे की नाही. ग्राहकच नसेल आणि नुसतंच मी प्युअर गावरान म्हणतोय तर मग याला काय अर्थ राहणार नाही.
पहिल्या दिवसापासून विक्रीपर्यंत किती रुपये कॉस्टिंग येते एक 1400-1300 ग्रॅमचा ॲव्हरेज पक्षी काढायला?
1300 याच्यामध्ये फीडचा जो भाग आहे तो 80% 20 बाकीचं औषधं आणि पक्षाचा खर्च आहे. पक्षीचा खर्च जर का तुम्ही ॲव्हरेज पकडला की 20 ते 22 रुपयाचं पिल्लू जर का पकडलं तर खाद्याचा खर्च जो आहे असा पकडून तुम्हाला 1 किलोचा पक्षी तयार करण्यासाठी 30 ते 35 रुपये खर्च येतो 1 किलोचा पक्षी तयार करण्यासाठी. त्याच्यानुसार तुम्ही किती पक्षी ठेवलेले आहेत, तुम्ही 5000 पक्षी ठेवले आहेत का तुम्ही 1000 पक्षी ठेवले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तुमची लेबर चार्जेस जोडा, कारण लेबर चार्जेस हा त्याच्यानुसार कमी जास्त 130 ते 135 रुपये एका पक्षाचा खर्च आहे नाही का एका किलोचा.
1 किलो तयार व्हायला 130 35 रुपये येतो खर्च आहे. आणि लेबर चार्जेस त्याचे एक्स्ट्रा किंवा मग स्वतः करताय तर.
एक्स्ट्रा तुम्ही त्याच्यामध्ये लेबर चार्ज स्वतः करत असाल.
हां,
मी तर म्हणतो की प्रत्येकाने प्रत्येक खर्च मांडून ठेवावा आणि त्याच्यानंतरच त्याचं ते कॅल्क्युलेशन काढा.
आता हे कॉस्टिंग तुम्ही इतके वर्ष करताय त्यामुळे जरा कमी पण येऊ शकतं, काहींचं जास्त पण येऊ शकतं, कोण नवीन असेल तर.
हां, काही जणांचं स्वतःचं खाद्य बनवायचं असतं, मग त्यांचा खर्च कमी होऊ शकतो.
तर ते अजून कमी येऊ शकतो. बरोबर. हे शेडमधलं तुमचं नियोजन कसं असतं रोजचं, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत?
आपण शेडमध्ये येणं तसं टाळतोच नाही का. शेडमध्ये आपण फक्त सकाळी 1 ते 1.5 तास येतो आतमध्ये. पक्ष्यांचं पूर्ण खाद्याची भांडी आम्ही क्षमतेपेक्षा जास्त लावलेली आहेत, त्यामुळे एकदा आम्ही खाद्य टाकतो पक्ष्यांना. काही लोक 2 टाईम टाकतात, पण तुमच्याकडे जर का तशी मॅनपॉवर असेल, तुमच्याकडे वेळ असेल नाही का, तर तुम्ही 2 टाईम खाद्य टाकू शकता.
तुम्ही एकच टाइम टाकता सकाळी?
मी एकदा एक टाईम खाद्य टाकतो.
आणि पाण्याची भांडी
पाण्याची भांडी आम्ही 2 वेळेस धुवून घेतो, ते साफ करून घेतो, संध्याकाळी साफ.
म्हणजे सकाळी एकदा साफ करतो, संध्याकाळी एकदा साफ करतो.
आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी अडचण निर्माण होते, सर्वात पक्षीचा परफॉर्मन्स जो त्याची डाऊन होतो किंवा हे होतो, तर ही सर्वात म्हणजे पाण्यावरनं. पाणी, स्वच्छ पाणी, 3 गोष्टी फार लक्ष देणं गरजेचं आहे. स्वच्छ पाणी, मोकळी हवा पक्ष्यांना, आणि जो खालचं तुमचं जे तुम्ही जे टाकलेलं असेल नाही का, जे तूस वगैरे टाकलेला असेल तो ओला होता कामा नये, ओला तूस होता कामा नाही, हवा मोकळी पाहिजे आणि पाणी स्वच्छ पाहिजे.
तूच.
आम्ही आमच्या शेडमध्ये कुठलंच जे मेडिसिन आहे ते आम्ही टाकीमध्ये टाकत नाही, आम्ही स्वच्छ पाणी फक्त देतो. जे काही आम्ही मेडिसिन द्यायचं असेल ते हे आम्ही ड्रिंकर डोस करतो. त्याच्यासाठी स्वतंत्र बादली ठेवलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही ते स्वतंत्र नळ ठेवलेला आहे की शेडच्या आतूनच ते पाणी घेता येईल बादलीमध्ये आणि ते ड्रिंकर डोसमध्ये ते करता येईल.
पाणी देताना फिल्टर करून देता का यांना?
नाही, फिल्टर करून देत नाही आम्ही, वॉटर सॅनिटायझर वापरतो पाण्यामध्ये.
की सगळ्यात पहिलं जो कोण चालू करणार आहे, पहिलं विक्रीचं नियोजन करा, त्याचं पहा का आपण विक्री कुठं करणार आहे, आपल्याला 2 रुपये एक्स्ट्रा कुठनं मिळणार आहे. आता जेव्हा व्यापारी उचलतो, ॲव्हरेजली काय रेटने उचलतो, काय किलो रेटने उचलतो?
ॲव्हरेज रेट जो चालतो मार्केटमध्ये हा 140 ते 160च्या दरम्यान असतो. साधारणतः दिवाळीला वगैरे रेट जास्त असतो, पण ओव्हरऑल मार्केट 140 ते 160च्या दरम्यानच 50 पकडून चालू राहतो नाही का.
तसं राहतो.
मी तर सांगेल की जे काही शेतकरी बंधूंना की तुम्हाला जर का काही करायचं असेल तर याला जोडधंदा म्हणून बघा नाही का. याच्यामध्ये खूप जास्त पैसे गुंतवून मग खूप जास्त अपेक्षा ठेवून आजकाल बरेच लोक भूलथापा देतात, खूप हे होईल ते होईल नाही का.
हा, तेच यूट्यूबवरती असं झालंय का बरेच जण नुसते बोलतात का इतके लाख रुपये कमावले, तितके लाख कमावले, तर याबद्दलच एक सांगा तुम्ही.
कितके लाख कमवले तितके लाख कमवले याच्यापेक्षा की तुला मला किती हवेत नाही का, तुमचं काय स्वप्न आहे किंवा तुम्हाला किती करायचे आहेत नाही का, याचं एक कॅल्क्युलेशन आहे. तुमच्याकडे किती भांडवल आहे, त्या भांडवलामध्ये तुम्हाला किती काम करायचं आहे किंवा किती करू शकतो.
रिस्क मॅनेजमेंट पण आहे याच्यामध्ये पण.
हो, खूप रात्रीची झोप जाऊन कुठलंही काही काम करू नका की तुम्हाला तुमची एक बॅलन्स लाईफ राहिली पाहिजे नाही का.
हळूहळू टप्प्याटप्प्यानुसार नोकरीसोबत किंवा अजून काय करताय त्यासोबत जोडधंदा केला आणि वाटलं आपण याच्यावरती सस्टेन राहतोय, तर मग सगळं सोडून आपण करू शकतो याच्यामध्ये.
हा, टप्प्याटप्प्यानुसार हो हो करू शकतात. एकदम सगळं सोडून याच्यामध्ये येऊ नका. तुम्ही सकाळचे 2 तास दिले, संध्याकाळचे 2 तास दिले तर तुम्ही हे काम करू शकतात. आणि याच्यामध्ये पूर्ण व्यवसायामध्ये आम्ही सगळं झाल्यानंतरच आलेलो आहेत नाही का याच्यामध्ये.
बरोबर, म्हणजे तुम्ही सगळा अनुभव घेतलेला आहे ऑलरेडी.
हो, तुमच्याकडे जर का पक्षी विक्री होईपर्यंतचं आणि त्याच्यानंतरचं पण काय भांडवल त्याची तयारी पाहिजे नाही का. की असं नाही, बरेचदा काय होतं की पक्षी मोठा झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यात शेतकऱ्याकडे भांडवल नसतं, मग ते व्यापाऱ्याच्या पाठीमागं हे करतात, मग त्यावेळेस व्यापारी त्यांना कमी पैसे मागतात, मग ते विकतात.
आतापर्यंतच्या अनुभवानुसार तुम्हाला हा व्यवसाय कसा वाटतोय?
व्यवसाय चांगला आहे हा नाही का. आता ज्याला त्याच्यामध्ये यायचंय त्यांनी या सगळ्या मी जे सगळ्या गोष्टी सांगितल्या याचा विचार करूनच त्याच्यामध्ये यावं नाही का.
व्यवसाय चांगला आहे, नफा पण आहे, फक्त नीट नियोजन, विक्रीचं नियोजन हे पाहिजे.
हा, तुम्ही सगळं सोडून येऊ नका. सुरुवातीला 2 वर्ष तुम्ही सगळं सोडू नका. तुमच्या काही गोष्टी ज्या आहेत, इन्कम सोर्सेस वगैरे, ते त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष ठेवा. जेव्हा 2 वर्षानंतर तुम्हाला वाटेल की, कारण हा फुल टाईम व्यवसाय येण्याकरता तुम्हाला आधी तुमची आर्थिक क्षमता तयार करणं फार गरजेचं आहे. आर्थिक, मानसिक सगळ्या क्षमता तुमच्या 2 वर्षात तयार होतात. 2 वर्षात तुम्हाला वाटलं की चला हे आपण करू शकतो, याच्यात राहू शकतो, मग त्यांनी त्याचं स्केल त्याला वाढ त्याच्यात करण्यात काही हरकत नाही.
ॲक्च्युअल जे कोणी नवीन करणार आहे किंवा अनुभव नाही आहे त्यांना कशा प्रकारे केलं पाहिजे किंवा यातल्या बारकाई काय काय गोष्टी आहेत त्या तुम्ही सांगितल्या, त्याबद्दल खरंच खूप खूप आभार. तर मित्रांनो, भेटूया असे एका चांगल्या व्यक्तीसोबत, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.